Audio Jungle.
बार्शी तालुक्यातील आळजापूर येथील मयतावर अंत्यसंस्कार आज झाले, मात्र आरोपी अद्याप फरार. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक मार्च 31 रोजी बार्शी तालुक्यातील आळजापूर येथे किरकोळ कारणावरून अमोलंग दागरे, वय 28 वर्ष या तरुणाला संशयित आरोपी मयूर अनिल दराडे यांनी ढकलून दिल्याने त्याचा मृत्यू झाला होता. आरोपीला अटक करा ही मागणी लावून धरून मयताच्या कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. तरी आज दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तरी आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून त्याच्या शोधासाठी वैराग पोलीस स्टेशनसह लोकल क्राईम ब्रांच तसेच उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांचे एक पथक अशी एकूण तीन पथके आरोपीच्या शोधात आहेत. लवकरच आरोपीला ताब्यात घेतले जाईल, अशी माहिती वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली.